देखसी.
सांगायला सुरुवात केलेली आहे. हनुमंताला बोलू लागलेले, सुग्रीवा सुग्रीव नळ निळ जांबवंत म्हणून लागलेले, तुझ्याचमुळे आम्ही राम भक्त झालो तरी हनुमंता. अशा असणारी गोड कथा या ठिकाणी चालू आहे महाराज, ऐका.
सुग्रीव अंगद जांबुवंत नळ निळ वानर हस्त तुझे आम्ही रामभक्त देखत डबल.
ती बरं आली.
तुझे नि आम्हा श्री राम भेटी, तुझे आम्हा श्री राम गोष्टी, तुझे राम देखिला दृष्टी धन्य तुझी तुझे आम्हा.
रामा बघा ना, हनुमंताला बोलायला सुरुवात केली. हनुमंता तुमची आणि आमची भेट झाली म्हणून तुझ्याच मुळे आम्हाला राम प्रभू भेटलेले आहेत, तुझ्याच मुळे आम्ही कर्त कल्याण झालो, तुझ्याच मुळे आम्ही भक्तीला लागलो. असे असणारे सगळे वानर सेना राजा हनुमंतरायाला बोलतात महाराज, ऐका.
तुझे निवानर वाचन झाले श्रीराम सेविचे अंकी कर, तुझे नि भाव समुद्र दुस्तार झाला सम कोरडा.
डबल घ्या महाराज.
तुझे निवानर वाचर झाले तुझे नि राम देखिला दृष्टी धन्य दृष्टी तुझे नि आम्हा.
नाही मला सांगता येणार नाही असं, दुसरं बसवा एखादं वाचक.
किती 5 वेळा सांगा ना फक्त.
बोला.
ऍडजस्ट करून घ्यायचं असते.
बोला बोला बोला.
जन्म मरणाचे नि जन्म मरणाचे नि आवती बुडता होते मारुती ते तुवा लावणी श्रीराम भक्ती वानरपती उदरी.
सांगायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे हनुमंता आम्ही आज जन्म मूर्तीच्या काळामध्ये सदैव होते, पण आज काय झालेलं करता कल्याण झालेलं कोणामुळे झालेलं आहे? तुमच्याचमुळे हनुमंता झालेलं. असे हनुमंतरायाला कोण वानर सेना बोलते महाराज, ऐका.
हेची नवल सांगो किती तुवा उदरिले श्री विजय गती तुझे नि पापी उदरती पाप निगुणी मुक्ती तुझे नि.
सांगायला सुरुवात केलेली आहे. हनुमंता तुमच्याचमुळे काय झालेलं सगळं पाप निरसन आमच्या अंगातून बाहेर गेलेलं आहे. कशामुळे की तुमची संगती आम्हाला घडी म्हणून असे असणारे वानर सेना त्या हनुमंतरायाला बोलाले त्या ठिकाणी महाराज, ऐका.
वानर मदती सभेत पडिता उपवासी समस्त तुवा नेऊनी विस्तार केले.
सांगायला सुरुवात केलेली आहे. तुमच्यामुळे सगळ्या वानराचा विस्तार झालेला आहे. असे असणारे सगळे वानर सेना त्या हनुमंतरायाला बोलवले महाराज, ऐका.
विके विकर विक विवेक सरी नेम तुवा उदरिले वीरोत्तमा समुद्री लव कमा भर ताम
सांगायला सुरुवात केलेली आहे. युवरामध्ये ज्यावेळेस आम्ही वनर सेना संकटामध्ये होतो त्याच वेळेस रामचंद्र का हनुमंताला सांगितलं की तुम्ही आमची काय केलेली आहे, सुखरूप असणारी सुटका केलेली आहे. समुद्रात तुम्ही सेतू बांधला, एवढे आगाध महिमा हनुमंता तुमचा आहे, असे असणारे वानर सेना बोलते महाराज आहे का.
पाख्या विना समचा गोळा संपत्ती उदरीला की हेळ सुद्धी लावणी तया काळा समुद्र जळ अंकी अंकी मिले.
सांगायला सुरुवात केलेली, मासाचा नुसता गोळा असणारा संपत्तीचा त्याच्यातून सुद्धा उद्धार तुम्ही केलेला आहे.
चला पुढील वाचक बाळू महाराज धुमाळ आणि सूचक
साया ग राक्षसेनीने
शेषराव महाराज सस्ते, रामनगर.
मिळला काळी उमटोनी वेगेशी तुष्ट राक्षसी मारिले.
ठीक नाही का?
किती नंबर किती?
वही नंबर.
हा. लावला लावला मारा, डबल कशाला लावायचा?
हॅलो हॅलो. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पांचवीना माशाचा गोळा संपत्ती उदारीला की हेळाय सुतीला वनी त्या काळाय समुद्र जळा
चला वाचक सूचकाला सूचना आहे, आपापले नावाची नोंद करून घ्यायची आहे.
प्रभु रामचंद्र भगवान की
क्रमिले.
जे नाव द्यायचं राहिलं असेल त्यांनी आपापलं नाव नोंद करावं.
जय. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला गुणातीत एका. जयाचे निनामे तुटे जन्म व्यथा, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. असो कथेचं अनुसंधान असणार काय आहे? हनुमंताचा आणि कोणाचा असणारा वैदराज, ह्या दोघाचा संवाद चाललेला आहे. कारण म्हणले असणार काय केलेलं आहे त्या ठिकाणी
छायाग्रह राक्षसी त्याने सगळाची गिळीलासे काळीज उपटून वेगेसी दुष्ट राक्षसी मारिली.
हा हनुमंता राया काय केलेले आहे पहिलं जे असणार इथून माग, कारण तो जे कार्य केलं सुती आणायला गेला त्यावेळेस म्हणले काय केलेलं आहे, म्हणले असणारा जे मोठे मोठे कार्य जे होणारे नव्हते ते केले, असा महान एक तो असणारा वीर आहे असा हनुमंताला त्या ठिकाणी सुसेन वैद्य बोलू लागलेला आहे.
सुरसादा मानवाची माताई न मारोनी गेलासी परताई पाय देवनी पर्वत माता तोही तत्वाता उदारीला.
आता हा म्हणले सुरसा नावाची असणारी देवाची माता आहे, ती सुद्धा तुला विघ्न करण्यासाठी काय आडवी आलती आणि तिच्या म्हणले काय केलेलं आहे, म्हणले तो तिच्या डोक्यावर असणारा पाय दिलास आणि तुला सुद्धा असणारा उद्धार केला आणि पुढचं कार्य केलं. असं असणारा सुसेन मात्र बोलू लागलेला आहे.
आती दोस्तर समुद्रा तिराई तुझा पराक्रम कपिंद्राई जावनी या परतीरा केले चरित्राती ऐके.
हा इथून मागून मोठे मोठे न होणारे कारण तो चरित्र केलेलं आहे आणि हे तर म्हणजे सहजच तुला कार्य होणार आहे. असं असणारा बिभीषण असणारा कोण सुसेन हनुमंताला मात्र बोलू लागलेला आहे.
झाडा घेऊन मध्यरात्री लंका शोधिली मारुती करोनिया रावण सभा पालती सीता निश्चिती शोधिली.
हा म्हणले तो असणारा म्हणले एका रातीत काय झालेले एवढ्या समुद्राचा असणारा म्हणले पार केलेला आहे आणि रातोरात काय केलं सगळी लंका म्हणले धुंडाळली आणि रात काय केलेलं आहे म्हणले सीताची मात्र तो सुद्धी त्या ठिकाणी लावलेली आहे.
14 सहस्रवाना.